जाते त्याच्यावर फोटो लावण्यात आलेले आहे. त्याच्यावर एक मोठी टीका होती.
एकीकडे आपण म्हणता राजकारण करू नये, पण दुसरीकडे राजकारण होत आहे अशा प्रकारे आरोप देखील केला जातो.
हे पहा, मी आता तेवीस वर्ष विधान परिषदेचे आमदार आहे आणि त्याच्यामध्ये दोन हजार तेरा साल, दोन हजार सतरा साल, दोन हजार अठरा साल अनेक ठिकाणच्या पूरग्रस्त परिस्थितीच्या मध्ये मदत कार्य सगळ्यांनी केलेली आम्ही पाहिलेली आहेत. त्यामध्ये अशा आपत्तीच्या वेळेला जे धान्य किंवा वस्तू पुरवल्या जातात त्या कुठून आलेल्या आहेत याचा सोर्स माहिती असणं सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असतं. कारण खराब झालेलं धान्य किंवा कोणाकडून आलेलं आहे ही माहिती असणं गरजेचं असतं. याच्या पूर्वी जे बीडमध्ये किंवा इतरत्र ट्रक गेले होते, आज जे टीका करतायत तर ते मदतीच्या शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्येक ट्रकवरती बॅनर असायचे. फक्त आज जे टीका करतायत त्यांचे बॅनर त्याच्यावरती होते आणि आत्ताचे जे पोचवणारे आहेत त्यांचे नसतील त्यांच्या भागामध्ये. त्यामुळे असं माहिती दिली कुठून आलेले धान्य किंवा असं, तर त्याच्यावरून हेतूबद्दल शंका घेऊन अजून त्याच्यामधून काय लोकांची स्मृती तेवढी जागृत नाहीये, रोज Breaking News येतात, या गोष्टीचा गैरफायदा घेणं बरोबर नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे नाव आणि दुसरं मी हा पण प्रकार पाहिलेला आहे की एक संस्था देते तर ते काही लोक समाज घटक आम्हीच दिलं असं म्हणून सगळीकडे डांगोरा पिटतात. म्हणजे श्रेयाचा मुद्दा नसला तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय अडचण आली, धान्य अजून पाहिजे काही नाही, तर याच्याबद्दल कोणाच्याकडून आलेलं आहे त्याचा स्टिकर लावण्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये. मला तर आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की या टीकेचा विषय होतोच कसा, कारण शेवटी कुठून आलंय धान्य, उद्या त्याच्यात बघा एखादी जरी कुठे अळी सापडली तर काय होईल, त्या माणसाची जबाबदारी होईल ना. त्याच्यामुळे कोणाकडून धान्य, आणि आज आपण लेकरांना देत होते, म्हातारी माणसं खातात, अशा वेळेला ते धान्य कुठून आलेलं आहे हे कळलं तर लोक विश्वासाने ते घेतील. आणि त्यामुळे ज्यांना राजकारण म्हणून ते घ्यायचं नसेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु ह्या अशा पद्धतीने टीका करणं म्हणजे जनतेच्या स्मृतीबद्दलचा अविश्वास दाखवून त्यांना दिशाभूल करणं आहे असं माझं मत आहे.
एकीकडे महाराष्ट्राला दुजाभाव दिला जातो, पंजाबला मात्र तातडीनं या ठिकाणी मदत दिली जाते.
ताई, एकीकडे राज्यभरात खूप मोठा पाऊस पडतोय, दुसरीकडे.
राज्या राज्यांमधला जो दुजाभाव आहे तो या ठिकाणी अधोरेखित होतोय का केंद्राकडून?
हे पहा, आता तुम्ही किती अभ्यासू पत्रकार आहात, किती वर्ष तुम्हाला पाहते. पंजाबमधला पूर कधी आला सांगा बरं? पंधरा दिवस होऊन गेले. पंजाबचे गृह अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष मला तेरा सप्टेंबरला भेटले, तेव्हाही आम्ही पुराची चर्चा केली. म्हणजे किमान सहा सात सप्टेंबर पासून पंजाबमध्ये पूर आलेला आहे. आपल्याकडे शंभर टक्के मदत मिळणार. आणि मी तर आपल्याला असं सांगेन की महाराष्ट्रावरती केंद्र सरकारचं एवढं प्रेम आहे की ते ताबडतोब मदत आज ना उद्या जाहीर होईल. याच्यापर्यंत पूर्वी दहा वेळेला मदत सरकारने केलेली आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे. आणि मला असंही वाटतं की केवळ कोण कोणाचं नातेवाईक आहे किंवा अमितजी शहा साहेबांची सासूरवाडी इथली आहे अशा निकषांवरती राजकारण होत नसतं. कोल्हापूर असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी केंद्र सरकार मदतीसाठी धावून येईल. अजिबात महाराष्ट्राने महाराष्ट्राचं स्थान ध्रुव बाळासारखा आहे, कोणी त्याला हात लावू शकत नाही असं मला वाटतं.
काही एकीकडे अ, राज्यभरामध्ये खूप मोठी महापुराची परिस्थिती आहे, अनेक जण अ, बेघर झालेले आहेत.
हां,
राज्य सरकार तर मदत करेल, मात्र सध्याच्या घडीला ओला दुष्काळ जाहीर करा अशी एक मागणी होते. या मागणीकडे आपण कसं पाहता?
एक असं आहे की पहिली गोष्ट, आम्ही आमदार जे आहोत महायुतीचे मंत्री, आणखीन आम्ही आता पीठासीन अधिकारी उपसभापती, आमचं मानधन आम्ही दिलेलं आहे एक महिन्याचं, ते फुल ना फुलाची पाकळी आहे असं दिलं तर ते योग्यच आहे असं मला वाटतं. दुसरं, ओला दुष्काळ आणखीन हे जे तुम्ही निकष जर का पाहिले तर शब्दामध्ये काही नाही आहे. शब्द मुख्यतः काय आहे की शब्दांमधले निकष किती बदलणार आहेत हा विषय आहे. आणि शब्दांच्या मध्ये पाणी आलं, पिकाची नुकसानी झालेली दिसते आहे किंवा पाण्याचे स्रोत खराब झालेले आहेत किंवा झाडावरती असलेली फळं जी आहेत ती कुजलेली आहेत, या निकषानुसार सगळी भरपाई मिळत असते. मी तुम्हाला उदाहरण देईन की ज्यावेळेला मला आठवते राम श्रीराम नवलकिशोर राम ज्यावेळेला पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी होते तर त्यावेळेला काही फळबागांच्यासाठी
अंबाबाईचं दर्शन घेतात. महाराष्ट्रावर एकीकडे पुराचं संकट आहे मराठवाड्यावर, दर्शन घेतात, अंबाबाईला काय साकडं घालतात?
मुळामध्ये काल आपल्याला कल्पना आहे की धाराशिव या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे तसंच प्रताप सरनाईक यांनी धाराशिवचा दौरा केलेला आहे. तानाजी सावंत यांनी दौरा केलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचा दौरा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, जयकुमार गोरे यांनी केलेला आहे. आणि सर्व मंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की पूरग्रस्तांसाठी मदत करा आणि त्याचबरोबर पंचनाम्यांना सुद्धा वेग देण्याचं काम झालेलं आहे. प्रत्यक्षात पंचनामे कधी पूर्ण होतील त्यानुसार मदत कार्य केलं जाईल. अंबाबाईच्या कृपेने कोल्हापुरामध्ये यायला पूरपरिस्थिती नाही आहे, परंतु पावसाचं वाढतं प्रमाण आणि अनेक ठिकाणी उशिरा झालेला सातत्याने पाऊस याचा परिणाम म्हणून पिकं खरडून गेलेली आहेत, फार मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार सर्वार्थाने राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करत असताना त्याच्यामध्ये राजकारण आणून कुठेतरी त्यामध्ये अजून समज गैरसमज वाढवणं हे काम विरोधी पक्षांनी करू नये असं माझं त्यांना आव्हान आहे. आणि अंबाबाईला मी हेच साकडं घातलेलं आहे की आपत्ती पुनर्वसन आणि त्याचबरोबर हवामान बदल याच्यामुळे आणि एकूणच संपूर्ण जगभर येणारा पूर आणि आपत्ती याच्यामधून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तो सोडवणं आणि अधिकाधिक शेतकऱ्याची सुरक्षितता कशी राहील हे बघण्याच्यासाठी म्हणून आपल्याला काही कार्यपद्धती करता आली तर त्या दृष्टीने आपल्याला तिने आशीर्वाद द्यावा हे म्हणणं आहे. तोपर्यंत ते पीक नष्ट झालेलं असतं, कष्ट गेलेले असतात माणसाचे. आपल्याला एक छोटंसं झाड लावलं असेल तुळशीचं आणखीन ते जळून गेलं तरी वाईट वाटतं, डोळ्यात पाणी येतं. त्यामुळे शेतकऱ्यांची भावना अगदी योग्य आहे, त्याबद्दल काही शंकाच नाहीये, परंतु त्यांना रास्त प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळणं हे आजच्या घडीला महत्वाचं आहे. पैशावरून जितके पैसे मागितलेले त्याच्यापेक्षा जास्त निधी देण्याची सरकारची इच्छा आहे. केंद्र सरकारची अजून मदत आली तर त्यानुसार सुद्धा देता येतील.
आता एकीकडे म्हणताय की आता खरं तर पूर ओसरत चाललेला आहे, लोक आता परत त्यांच्या घराकडे असं असताना राज्य सरकारच्या मदतीकडे डोळे अ, लावून बसलेले आहेत. काय टाइम बॉन्ड ठरवलं आहे का किंवा काही चर्चा झालेली आहे का अ, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील याच्यापर्यंत, आणि कधीपर्यंत ही नक्की मदत मिळेल असं काही ठोस आहेत का?
मुळात शासनाकडे पैसे आहेत का?
हे पहा, मी तुम्हाला तुम्ही कोल्हापूरचा पूर सगळा स्वतः अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. सांगलीच्या पुरामध्ये आपण पाहिलेलं आहे. साधारणपणे तीन ते चार दिवस त्यांना रेस्क्यू केल्यानंतर रिलीफ द्यावा लागतो लोकांना, कारण घरात जाऊन घर साफ करणं, तिथली मृत जनावरं काढणं, रस्ते खराब झालेले असतात. त्यामुळे टाइम बाउंड मी देण्यापेक्षा एनडीआरएफचेच आणि एसडीआरएफचेच निकष आहेत जे आहेत ते, की पहिले चार ते पाच दिवस मदत करून स्वच्छता करून घेणं, जेणेकरून पाणी ओसरल्यानंतर राहू रोगराई होऊ नये. त्यामुळे त्याच्यानंतर रेस्क्यू त्याच्यानंतर रिलीफ दिला जातो. आणि टाइम बाउंड कार्यक्रम जो एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या नुसार पंचनाम्यामध्ये जे दिसेल आपल्याला की किती प्रमाणामध्ये आता घरात पाणी आलेलं आहे, मग त्यात अंशतः आलं असेल तर त्यांना अंशतः अनुदान दिलं जातं. हे सगळे निकष आपल्याला पाठ आहेत सगळ्यांना. त्याच्यामुळे त्यात काही नवीन काही नाही झालेलं की दुर्दैवाने आपल्याला आता ह्याचा अनुभव वारंवार आलेला आहे, कशा पद्धतीने ते झालं पाहिजे. आणि त्याच्यात सरकारचं कुठे काही राहिलं तर तुम्ही अतिशय जागृतपणे ते आठवण करून देता, त्याचा इफेक्ट दिसतो. आज आमचे मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जे काही येतं ते माध्यमामधलं गांभीर्याने घेतात. असं नाहीये की त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत. पण सगळे पंचनामे एकदा झाल्यावरती स्थिती जशी होईल तसं रिलीफचं काम चालू होईल.
ठाणे जिल्ह्यात माझ्या रेंजचा मंत्री नाही अशा प्रकारची भूमिका गणेश नाईक मांडतात.
कशाचा नाहीये?
ठाणे जिल्ह्यात माझ्या रेंजचा नेता नाही,
रेंज रेंज म्हणजे त्यांना फॉरेस्टची रेंज म्हणायची आहे का? पण ती जनावरांसाठी वापरतात ना रेंज ना.
रेंजेस मध्ये माझ्या रेंजचा नेता नाही आहे अशा प्रकारची भूमिका मांडली आहे.
पण मला वाटतं माणसांचा विचार करावा राजकारणामध्ये आपण. नाही, गणेश नाईक अतिशय सिनियर नेते आहेत, त्यांचं एखादं वाक्य बाजूला काढून आपण त्याच्याबद्दल काहीतरी गैरसमज पसरवणं मला योग्य वाटत नाहीये. त्याच्यामध्ये गणेश नाईक भेटले तर मी त्यांच्याशी नक्की बोलीन, पण ते माझ्याशी या विषयावर काही बोलणारच नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष वेधलं त्याबद्दल ठीक आहे, बोला.
लडाखमध्ये सध्या आंदोलन चालू आहे.
हां,
ते आंदोलन तरुण पिढी दिसते, त्यामध्ये नेपाळचं वारं पुन्हा भारतात यायला सुरुवात लडाख झाली.
एक असं आहे, नेपाळची परिस्थिती आणि इथली परिस्थिती पूर्ण निराळी याच्यासाठी आहे की अनेक दिवस त्यांच्याकडे राजेशाही परत आली त्याच्याबद्दलची नाराजी आहे. दुसरं, नेपाळमध्ये जे आंदोलन झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या हद्दीवर असणारे जे सगळे देश आहेत तिथल्या राजकारणाचा पण एक सावट दहा वर्ष त्यांच्यावरती आहे. नेपाळला समुद्र किनारा नाहीये, नेपाळला आयात निर्यातीचे प्रश्न आहेत, डोंगरी भाग आहे, तेही आपत्तीने खूप त्रासलेले लोक आहेत. नेपाळी जनता तशी फार सहिष्णू आणि स्वभावाने गरीब लोक आहेत हे जे आहेत ते. त्यामुळे असे जे लोक वंचित असतात ते कुठल्या ना कुठल्या कारणामुळे तरुण मुलं ही नाराज असतात आणि स्वाभाविक आहे त्यांचं नाराज असणं. पण त्याला राजकीय स्वरूप होईल का नाही तर त्याच्यासाठी म्हणून आपण म्हणतो की तसं होईल असं काही लोक जे लोकशाहीवादी स्वतःला म्हणवतात ते अराजक होण्याची वाट बघतात आजच्या घडीला. म्हणजे त्यांनी उलट लोकशाही टिकावी म्हणून प्रयत्न जे काय केले तर आता शेवटी लोकांनी समजा एखादी हुकूमत नाकारली आणि एखादी हुकूमत स्वीकारली तर ती अराजकाने जाईल वगैरे असं बोलत राहणं म्हणजे मला असं वाटतं एकदम वैचारिक दारिद्र्य आणि दिवाळखोरी आहे सगळी जी आहे ती. आणि लडाखमध्ये जे काही घडतंय त्याच्यावर मी काही भाष्य आत्ता यासाठी करणार नाही की मला त्याची कल्पना नाहीये. बऱ्याचशा आंदोलनातल्या कुठल्या शक्ती असतात त्याची माहिती काही काळाने स्पष्ट होते. काही बघा मणिपूरला वगैरे तर आंदोलन पत्रकारांनी जेव्हा पहिल्यांदा रिपोर्ट दिले तेव्हा कळलं की नक्की कुणामध्ये वैमनस्य चाललेलं होतं. त्यामुळे लडाखच्या बद्दल काही बोलण्याच्या पेक्षा मी जरूर असं म्हणेन की आमची जनता जी आहे सगळीकडची ती जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुकीत ज्या चुरसीने, शांतपणाने आणि अगदी कोल्हापुरात तर अगदी मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त नव्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के अशी असते, अशी करून आपला आजही लोकशाहीवर विश्वास आहे त्याच्यात परत एकदा शिक्कामोर्तब करेल आणि महायुतीला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला आम्ही जे काम करतोय त्या आधाराने खात्री वाटते.
महापालिकेची तयारी कशी चालू आहे?
आता अजून मी त्या पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहे, पण पन्नास टक्के आरक्षण एवढं तर नक्की आहे त्याच्यामध्ये, त्या दृष्टिकोनातून माझं लक्ष
तुम्ही महापालिकेचा विषय काढलात म्हणून आपण बघतो की धनंजय महाडिक यांनी भूमिका मांडली, चाळीस पेक्षा अधिक जागा म्हणतात, राजेश क्षीरसागर म्हणतात की तीस पस्तीस पेक्षा जास्त. राष्ट्रवादीला भोपळा राहतोय साधारण अशा प्रकारचे चित्र आहे.
हसन मुश्रीफ
त्यामुळे हसन मुश्रीफ म्हणतायत की गरज लागली तर मग आम्ही स्वबळाला जाऊ.
हसन मुश्रीफ ऐंशी
कसं बघता?
असं हे सगळं काही म्हणत असतील ना तरी सुद्धा ते त्या प्रत्येक स्थानिक कार्यकर्त्याची मतं जी आहेत त्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये पडत असतं. पण हे अतिशय सगळे सक्षम नेते आहेत आणि सगळेजण आपापल्या नेत्यांना मानतात, त्यांच्या शब्दामध्ये असतात. त्याच्यामुळे त्यातून अगदी चांगला तोडगा व्यवस्थित फडणवीस साहेब, त्याच्यानंतर माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा मार्ग काढतील. पण एकदा ठरलेलं आहे की महायुती म्हणून लढायचं, आता ठरल्यावरती कशा पद्धतीने पुढे जायचं याच्याबद्दलच्या काही क्षण, काही निर्णय हे तुम्हाला सुद्धा आश्चर्यकारक वाटेल असे घडलेले दिसतील आणि मला असं वाटतं त्याचा आनंद होईल तुम्हाला.
जनसुरक्षा कायद्याला
शेवटचा प्रश्न,
<laughs>
आता बऱ्यापैकी म्हणजे मान्यता दिलेली आहे तुम्ही, परंतु काही ठिकाणी विरोध होतोय. जनसुरक्षा कायद्याची प्रचार प्रसिद्धी आता चालू केली आहे, याकडे कसं बघता?
असं आता ते नरके साहेब माझ्यावर फ्लाईटलाही होते इथे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. खूप वर्ष आम्ही बरोबर सगळे काम करतोय, त्यामुळे सगळ्यांची अशी इच्छा असते की सगळ्यांना एकत्रपणे सामावून घ्यावं, सगळ्यांशी सगळ्यांशी चांगले रिलेशन्स आहेत. आणि
जनसुरक्षा कायद्यासाठी काय करणार आहे?
नाही नाही जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये जो निर्णय झाला सभागृहामध्ये, जेव्हा तो कायदा मंजूर झाला त्याच्याबद्दल, जनसुरक्षा कायद्याच्या बद्दल बोलताय तुम्ही, त्याच्याबद्दल आता तो मंजूर झालेला कायदा. आणि त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे की ज्या प्रकारनी अं, परकीय किंवा वेगळ्या प्रकारचं जे लोक राजकारण मानतात त्यांना मदत करणाऱ्या सुप्त शक्ती जर का दिसत असतील तर कायद्याच्या चौकटीमध्ये जे योग्य आहे ते करत असताना न्यायालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांनी मान्यता दिल्यानंतर मग त्या केसेस केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे आलं आणि पोलिसांनी धरल्या केसेस असं होणारच नाहीये. त्याची प्रक्रिया सुरू होईल तर त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे अन्याय होत असेल तिथे दाद मागायची व्यवस्था आहे. परंतु आपण स्वतः लोकशाहीचे फायदे घ्यायचे आणि बाकीच्यांनी कसं लोकशाही तोडण्याच्यासाठी शस्त्र वापरायचे या गोष्टीला राज्य सरकारचा विरोध आहे, तो योग्यच आहे. कारण शेवटी असे हजारो आयुष्य तरुणांचे बर्बाद होत आहेत, त्यावेळेला त्यांची जबाबदारी कोण घेणार?
आणि त्यामुळे जनसुरक्षा कायदा हा योग्यच आहे. मला तर असं माझी विनंती हात जोडून की त्या कायद्याचं इथल्या स्थानिक अभ्यासू आहेत सगळे लोक, त्यांनी नीट वाचन करावं आणि आपण केवळ मविआचे घटक आहोत म्हणून त्याला विरोध करायचा हे बरोबर नाही आहे. आज गडचिरोली के तिकडे तुम्ही बघा आयबीएनचे वगैरे सगळे पदाधिकारी तिथे काम करतायत वेगवेगळ्या चॅनेल्सचे, तर जीव धोक्यात घालून त्यांना काम करायची वेळ येते प्रत्येकाला. त्यामुळे याच्यासाठी म्हणून जेव्हा एखादा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तर तो सामान्य लोकांच्या हिताच्यासाठी असणाऱ्या अहिंसक आंदोलनांच्यासाठी तो नाहीये जनसुरक्षा कायदा. हे अगदी मी जनतेला सांगेन खास करून. ठीक आहे.
ताई, शेवटचा पण आहे तर सत्ताधारी सगळे देणार आहे, तर विरोधी पक्ष सहा सहा महिन्याचं जे मानधन आहे ते देणार आहे.
हा,
कुठेतरी आपल्या पुढे विरोधी पक्ष असं वाटत नाही का महापूरग्रस्तांना मदत करण्यासाठी?
मुळामध्ये असं आहे की त्यांना काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, आम्हाला जे योग्य वाटते ते आम्ही करतो आहे. आणि दुसरं असं की याच्यामध्ये सत्ता स्पर्धा असू नये असं मला वाटतं. मग उद्या काय होईल की प्रत्येक आमदारांनी रोज पुरात कसं पोहायचं याचं स्वतः स्पर्धा करायची, विहिरीत खाली उडी मारायची, या सगळ्या गोष्टी त्यांना शिकून घ्यायला लागतील हळूहळू असं मला वाटतंय अशा स्पर्धा करायच्या झाल्या तर. तर आज आपल्याला जनतेला मदत करण्याची हेतू आणि राज्य शासनाच्या मदतीने आपण हे जे काम करतोय त्याच्यामध्ये चांगलं वातावरण जेवढं राहील तेवढं करायचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. त्यांनी सहा महिन्याचं काय, त्यांनी उरलेल्या चार वर्षाचं जरी मानधन दिलं तर ते देऊ शकतात, ठरवू शकतात ना त्यांचं.
ताई, अ, एक प्रश्न आहे.
हां, माझं काही नकार नाही त्याच्यावर.
शिवसेना शिवसेना आणि दसरा मेळाव्याचं एक समीकरण आहे.
हां,
यंदाच्या दसरा मेळाव्याला ठाकरे, दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे, कसं बघताय?
शिवसेनेचं जे समीकरण आहे ते पूर्णपणाने एकनाथ शिंदे यांच्याशी जोडलं गेलेलं आहे. विधानसभेला ज्या प्रकारनी ऐंशी जागा लढवून साठ जागी कौल मिळाला, कोल्हापूरची जागा लोकसभेची गेली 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 असं सांगत होते, त्याच्यामध्ये कशा प्रकारनी ती माननीय शिंदे साहेबांनी कष्टातून निवडून आणली, त्याच्यानंतरही आमच्या जागा निवडून आल्या. आणि शिंदे गटाचं काय होणार याची जी लोकांना काळजी होती ती काळजी नष्ट झाली. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं कोण बरोबर आलं कोण एकत्र आलं हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आमचा मेळावा जो आहे तो आझाद मैदानावर होणार आहे आणि कोणी कुठे एकत्र आलं तरी सुद्धा जो शिवसैनिक माननीय शिंदे साहेबांच्या बरोबर आणि आम्ही घेतलेल्या केंद्रीय एनडीएच्या आणि महायुतीच्या भूमिकेबरोबर आहे तो अविचल आहे. आणि एक नवीन पिढी राजकारणातली की जी केवळ दडपली गेली होती, मग ती कुठल्याही पक्षातली असो, असे हजारो कार्यकर्ते आज शिवसेनेसाठी म्हणून काम करतायत. लाडक्या बहिणी आहेत की लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका, लाडक्या बहिणींना फसवताय असं सगळं म्हणणारे जे लोक होते त्यांचे आता लाडक्या बहिणींना कशी दिशाभूल करून तुमचे पैसे काढून घेतायत हे सांगण्याचं काम चाललेलं आहे. आणि या ज्या महिला आहेत त्यांच्यावर पहिल्यांदा आम्ही चेहऱ्यावरती हास्य पाहिलं इलेक्शनच्या वेळेला, अशा हजारो लाखो सव्वा दोन कोटी महिला ज्या आहेत त्यांचं नेतृत्व पुढच्या काळात बँकांच्या मार्फत अधिक सक्षम करून ज्यांना ही योजना मिळाली नाही त्या महिलांपर्यंत ही मदत पोहोचवून त्यांना स्वतः आत्मविश्वास देण्याचं काम आम्ही जे करतोय त्याच्यावरती शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या महिलांचा विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे निवडणुकांमध्ये योजनांपेक्षा तो विश्वास, आणि तो विश्वास एकनाथ शिंदे यांच्यावर जो जनतेचा आहे ते स्वतः कुठलीही लेना बँक नाही आहेत हे सगळ्यांना माहिती आहे.